एक बैग ले ले, एक बैग पहले लास्ट में माइंड नहीं कैलो।
आणि कलावंतांशी संवाद साधूया की काय म्हणतो हा chitrapat आणि त्यांचा काय अनुभव आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण जसं मी म्हटलं की राम नाम सत्य है या फिल्मचं शूट सुरू आहे नागपुरात. जवळजवळ 13 ते 14 दिवस झालेले आहेत. तर प्रत्येक सिनेमाचं प्रत्येक भाग हा महत्त्वाचा असतो आणि त्यातलं म्हणजे कॉस्ट्यूम हे फार महत्त्वाचे असते, कारण की फिल्म म्हटलं की कोणत्या पिरियडची ती फिल्म आहे त्या पद्धतीचं कॉस्ट्यूम असणंही ते गरजेचं आहे. तर आपल्यासोबत आता कॉस्ट्यूम डिझायनर आहे या फिल्मचे, म्हणजेच राम नाम सत्य हैचे पायल राऊत.
हॅलो.
नागपुरात 14 दिवसापासून फिल्म सुरू आहे राम नाम सत्य है. काय सांगाल आणि काय म्हणजे तुम्हाला जसं दिग्दर्शकांनी प्रोडक्शन टीममध्ये तुम्हाला विचारण्यात आलं असेल की या फिल्मचं असं असं कॉस्ट्यूम डिझाईन करायचं आहे आणि तुम्ही ते केलं आहे, तर कशा पद्धतीने त्याची सुरुवात झाली तुमची?
आम्ही जवळपास म्हणजे मी फक्त कॉस्ट्यूम नाही, मी मेकअप आणि कॉस्ट्यूम दोन्ही हँडल केलं विथ AD, म्हणजे कॉस्ट्यूम कंटिन्युटी पण मीच केली. जवळपास 6 महिने झाले आम्ही या प्रोसिजरमध्ये आहेत, कारण 70च्या काळात जाऊन आपल्याला समज मूवी बनवायची असेल तर त्याच्यावर खूप सारा अभ्यास करणं, स्टडी करणं खूप गरजेची गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे 6 महिने झाले आमचा अभ्यास तर चालूच आहे. काही काहींची मतं पटतात, नाही पटत, असं करत करत आज आमचा हा शेवटचा दिवस आहे आणि खूप म्हणजे खूप बरं वाटते की मी पूर्ण केलं आणि सगळ्यांना आवडलं पण, जे overall as a AD, as a HOD म्हणून जे काम केलं ते. आणि आता बघू लवकरच कधी मूवी आपल्या सिनेमागृहात येईल ते. <laughs>
नक्कीच, आणि खूप खूप शुभेच्छा, कारण की सिनेमा म्हटलं तर कॉस्ट्यूम डिझायनर आणि मेकअप जसं तुम्ही म्हटलं हे फार महत्त्वाची बाब असते आणि ते तुम्ही सांभाळलं आहे, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि बघू chitrapat लवकरात लवकर येईल त्यावेळेस.
हो, thank you.
Thank you.
<laughs>
Thank you.